पारनेर विधानसभा मतदारसंघातून फक्त संदेश कार्ले यांनीच मानले आभार. अजूनही पारनेर मतदारसंघातील लढतीची चर्चा. पारनेर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक चुरशीची झालेली आहे. या निवडणुकीत माजी सभापती काशीनाथ दाते आमदार झालेले आहेत. या विधानसभा मतदारसंघातून नगर पंचायत समितीचे माजी सभापती तथा माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले यांनी निवडणूक लढवली होती. कार्ले यांच्यामुळे या निवडणुकीत चुरस निर्माण झालेली होती. संदेश कार्ले वगळता एकाही उमेदवाराने आभार मानले नसल्याची चर्चा आता मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. कार्ले यांनी निकालानंतर अहिल्यानगर तालुक्यातील विविध गावात जाऊन मतदारांचे आभार मानले आहेत. त्यांच्या या कृतीने मतदारांना आपली चूक झाल्यासारखे वाटू लागले आहे. तशी जोरदार चर्चा अहिल्यानगर तालुक्यात सुरू आहे. अहिल्यानगर तालुक्यातील मतदारांना आपल्या समस्या घेऊन आता पारनेरला जावे लागत असल्याने अहिल्यानगर तालुक्यातील मतदार आपल्या चुकीवर स्वतःला दोष देत असल्याची चर्चा सुरू आहे.